आणि बचकत पाणी धरणं, पाण्याचा ढीग करणं मर्द गड्याच काम नाही रे दादा.
खरंय दादा, खरंय.
खरंय, खरंय.
वा वा.
तू कुणाच्या बी नादाला लागू वाघिणी. काय साठी महाराज? येडे म्हणते, धन्यानं गाव हवाले केला, तुम्ही विसरला धन्याचं नाव, पण तुझा धनी कुठला? अग तुझा गाव असता वस पडला. तुला धनीच नाही तर तुझा गाव कसा असायचा? नाथ महाराज म्हणतात, भारूड माझी जोग नाही, भारूड माझी इनोद नाही. कळला तर भारूड आहे, नाही तर जीवाला भिरूड आहे. हा, माणसानं सगळं ऐकावा. म्हणून महाराज म्हणतात, आत्माने कोणीच लागल भांडाने,
लागल भांडण.
ए आत्माने कोणीच लागल भांडाने,
आत्माने कुणीच लागल भांडण.
ए आत्मा झाला बेईमान, गेला देहाला सोडून. आत्मा झाला बेईमान, गेला देहाला सोडून.
आला बेईमान गेला देहाला सोडून. आला बेईमान गेला देहाला सोडून.
हो, जर आत्म्याच्या मनात आलं तर माणसाला गोळी खाऊ देत नाही, गोळी. आत्मा निघून जातो या. एवढं कळलं तर माणसाला उराला वाळवं किती लावावं कळतं या. हा, काय म्हणते? लग बघ लग बघ, ए तुझी लग बघ म्हणते.
काय म्हणते?
भारुड मांडीला न माझ्या गोंधळाला. हो, सरळ असं म्हणजे जागरण मांडील मलारी जागरणाला याव, जागरण मांडील मलारी गोंधळाला याव.
हा.
हो, तकडे जायचं ना आपल्याला, तकडे गेल्यावर लय इद्र काम आहे. हा,
काय म्हणते काय?
म्हणून महाराज म्हणतात, अग तुझं गाव असता वस पडला, तुझा घर असता जळून गेला, आणि जोड असता काटे मोडला, आणि हे तर बाई माझ्या जाळ्यात सापडली रे दादा.
खरंय दादा, खरंय.
एकदा जर जाळ्यात सापडली यमाच्या तर तो सोडवायला कोण येत नाही.
हा.
हा, म्हणून माणसाकडे ओरिजिनल भक्ती लागते. या भक्ती असली तर तुम्ही वाचू शकताय, नाहीतर डांगडिंग भक्ती केल्यावर मग वाचल का? वाचू शकत नाही. म्हणून महाराज म्हणतात, हा गे गावचे पाटील, तुझ्या मनातला एकदा आत्मा जर निघून गेला तर हिचं गाव वस पडलं म्हणून सांगितलं नाथ महाराजांनी. हा, अरे एका जनार्दनी बाबा, आपल्या नारीला जाऊन तुम्ही सांगा, तिने सांगितलं नाही ऐकलं तर तिला उरपाट्या झाडाला नेऊन टाका. पूर्वीचा नियम होता कडक, पूर्वीचा नियम कडक होता. माणसं लग्न झाली तर दोन दोन मुलं होत तर नवरा बायको बोलत नव्हती. अटकवल्या मामाला पटलं बघ, खराय.